तिनं किचन खाली स्वतःच्याच नवऱ्याचा मृतदेह पुरला, पण काळीज नसणारी बायको मात्र बिनधास्तपणे किचनमध्ये स्वयंपाक बनवून खात राहिली. तेही एक दोन दिवस नाही तर वर्षभर. हे ऐकून तुम्हाला पण आश्चर्य वाटलं असेल, पण ही गोष्ट खरी आहे. गुजरातमधल्या अहमदाबाद शहरातील ही घटना आहे. बऱ्याच दिवसापासून सुरू असलेल्या नवरा बायकोच्या वादातून एका भयानक गुन्ह्याचा जन्म झाला आणि बायकोनं स्वतःच्या नवऱ्याला मारून चक्क किचनच्या खाली पुरलं. अजय देवगणच्या दृश्यम सिनेमालाही लाजवेल अशी ही हत्या आणि मृतदेह लपवण्याची स्टोरी सध्या समोर आली आहे. बरे, या घटनेच्या चौकशीतून धक्कादायक खुलासे सुद्धा झालेत. बायकोनं अगदी दृश्यम सिनेमात दाखवलं आहे त्याच पद्धतीने एकदम शांत डोक्याने नवऱ्याची हत्या केली आणि मृतदेह एकदम पद्धतशीरपणे लपवून ठेवला. म्हणूनच गुजरातमध्ये घडलेलं हे प्रकरण नेमकं काय आहे? नवऱ्याला किचन खाली पुरणाऱ्या या बायकोने स्वतःच्याच नवऱ्याच्या हत्येचा प्लॅन कसा केला? या हत्येला कुठेतरी अनैतिक संबंधांशी घेणार होती का? सगळं जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी हर्षदा आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, उत्तर प्रदेशातल्या मेरठची मुस्कान आणि मध्य प्रदेशच्या इंदोरची सोनम रघुवंशी यांनी स्वतःच्याच नवऱ्याला अत्यंत क्रूरपणे मारल्याच्या घटना ताज्या असतानाच आता गुजरातमधल्या या रूबीने सगळ्यांना हादरून टाकणारा एक गुन्हा केलाय. गुजरातमधील अहमदाबादमध्ये रूबीने दृश्यम स्टाईलमध्ये आपल्या पतीची हत्या केली. हत्या करून मृतदेहाचे तुकडे करून तिने घरातल्याच किचन खाली पुरले आणि तिथंच ती जेवण बनवून जेवायची. ही घटना समोर येताच सर्वांना धक्का बसला आणि अनेकांना प्रश्न पडला की रूबीने तिच्या नवऱ्याचा खून का केला असेल. बिहारमधल्या सिवान जिल्ह्याचा रहिवासी समीर आणि रूबीचं दोन हजार पंधराला लव्ह मॅरेज झालं होतं. सुरुवातीला सगळं छान होतं, दोघांनी मिळून संसार उभा केला, दोन गोंडस मुलंही झाली. पण नंतर सुरळीत झालेल्या या नात्यात एंट्री घेतली इम्रान वाघेलानं. या व्यक्तीसोबत रूबीचं अफेअर जुळलं, दोघांच्यात अधिकच जवळीक आली. पण ही गोष्ट एक दिवस नवरा समीरला समजली. यावरून समीर आणि रूबी यांच्यात खटके उडू लागले. इम्रान आणि रूबीच्या संबंधात समीर अडथळा ठरत होता. रोजरोजच्या भांडणाला कंटाळून रूबीच्या डोक्यात एक प्लॅन आला, समीरला संपवण्याचा. म्हणूनच एक दिवस रूबी, तिचा प्रियकर इम्रान आणि त्याच्या दोन मित्रांनी मिळून असा प्लॅन आखला जणू एखाद्या फिल्मची स्क्रिप्टच. एक दिवस कोण नाही बघून समीरला आधी बांधून ठेवण्यात आलं आणि नंतर त्याच्यावर चाकूने वार करण्यात आले. समीर खाली कोसळला आणि त्याचा जागीच मृत्यू झाला. पण या मृतदेहाचं करायचं काय असा प्रश्न रूबी समोर होता. कारण मृतदेह तसाच राहिला तर सगळ्यांना ही गोष्ट समजेल आणि आपण पकडले जाऊ अशी भीती तिला वाटत होती. म्हणूनच मग रूबीच्या डोक्यात एक खुंखार प्लॅन आला, दृश्यम सिनेमासारखा. सगळ्यात पहिलं तर तिने समीरच्या मृतदेहाचे तुकडे केले, नंतर किचन खालच्या टाइल्स उचकटल्या, तिथेच खड्डा खांदला आणि त्यातच समीरच्या शरीराचे तुकडे ठेवले.
वरून पुन्हा सिमेंट टाकून टाईल्स लावल्या आणि त्या टाईल्सवर उभी राहून ती रोजचा स्वयंपाक करू लागली. जणू काही झालंच नव्हतं अशा आविर्भावात. या सगळ्याची भीती सुद्धा तिच्या चेहऱ्यावर अजिबात दिसत नव्हती. इतरांसमोर ती अगदी काहीच घडलं नाही असं दाखवायची, पण तिला माहित नव्हतं कायद्याचे हात खूप लांब असतात. शेजारचे विचारायचे, समीर दिसत नाही, तेव्हा ती त्यांना शांतपणे उत्तर देत म्हणायची की तो दुबईला कामासाठी गेलाय. पण महिने गेले, एक वर्ष निघून गेलं, कुठेच हालचाल नाही. समीरचाही फोन बंद होता. त्याचे मित्रही फोन करून त्याच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न करत होते, पण काही केला कॉन्टॅक्ट होत नव्हता. याच गोष्टीवर शेजाऱ्यांना आणि त्याच्या मित्रांना डाऊट आला. शिवाय इम्रान आणि तिच्या नात्याबद्दल सुद्धा शेजाऱ्यांना कुणकुण होती. अशातच एक दिवस अहमदाबादमध्ये क्राईम ब्रांचला एक गुप्त माहिती मिळाली की समीरचा फोन चौदा महिन्यांपासून बंद आहे आणि तो कुठेतरी गायब झालाय. त्यानंतर मग पोलीस तपास सुरू झाला. इम्रान आणि रुबीचे एक एक धागेदोरे मिळत गेले आणि गायब असलेल्या इम्रानला पोलिसांनी शोधून काढलं. त्याच्या चौकशीतून अनेक धक्कादायक खुलासे झाले. इम्रानने पोलिसांकडे समीरच्या हत्येची कबुली दिली. पोलिसांना त्यानं रुबी आणि त्याच्या साहिल आणि फैजी या मित्रांसोबत मिळून समीरची हत्या कशी केली याबद्दल सविस्तर माहिती दिली. शिवाय मृतदेह किचन खाली लपवला असल्याचं सांगितलं. त्यानंतर मग कार्यकारी दंडाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत पोलिसांनी घरातील किचन खोदायला सुरुवात केली. टाईल्स काढल्या तेव्हा त्याच्या खाली हाडं, केस, मानवी अवशेष सापडले. मृताची ओळख निश्चित करण्यासाठी जप्त केलेल्या अवशेषांची फॉरेन्सिक तपासणी आणि डीएनए सॅम्पलिंग करण्यात आलं. त्यातून हे निश्चित झालं की ते अवशेष समीरचेच आहेत. चौकशी दरम्यान समोर आलं की इम्रान आणि त्याच्या मित्रांनी समीरची हत्या त्याच्या बायकोच्या सांगण्यावरूनच केली होती. चौघांनी मिळून या हत्येचा कट रचला होता. पोलिसांनी रुबीच्या घरात खोदकाम केलं असताना किचन खाली समीरच्या मृतदेहाचे अवशेष सापडले. समीरला या दोघांच्या प्रेम प्रकरणाची माहिती झाली होती, त्यामुळे तो रुबीला मारहाण करायचा. त्यामुळे प्रेमात अडथळा ठरत असलेल्या समीरचा काटा काढण्यासाठी या दोघांनी मिळून हा प्लॅन केला. रुबीने पोलिसात बेपत्ता असल्याची तक्रार दिली होती. खून केल्यानंतर तिचा बनाव एक वर्षही टिकू शकला नाही. समीरचा चौदा महिने फोन लागत नव्हता. त्यानंतर तिने मृतदेह लपवून ठेवल्याचं समोर आलं. या घटनेने पोलीसही चक्रावून गेले आहेत. बुधवारी संध्याकाळी उशिरा गुन्हे शाखेने या प्रकरणासंदर्भात रुबी, तिचा बॉयफ्रेंड इम्रान आणि त्याचे दोन मित्र साहिल आणि फैजू यांना अटक केली आहे. त्यानंतर पोलिसांनी सांगितलं की समीर अन्सारी हा बिहारच्या सिवान जिल्ह्यातील गवंडी होता आणि तो गेल्या पाच वर्षांपासून त्याची पत्नी रुबी आणि दोन मुलांसह सरखेज कालव्याजवळील ए सिक्स अहमदी रो हाऊसमध्ये राहत होता. रुबी सोबत त्याचं लव्ह मॅरेज झालेलं होतं. काही काळ तो गावाकडे राहिला, पण नंतर तो त्याचं गाव सोडून अहमदाबादला आला. इथं येऊन मग तो मिस्त्रीचं म्हणजेच गवंडीचं काम करू लागला, असं पोलीस तपासात समोर आलंय. पण एकूणच एकदम फिल्मी पद्धतीने हत्या आणि मृतदेह लपवण्याची ही धक्कादायक स्टोरी समोर आली आहे.
प्रेम, वाद, संशय आणि शेवटी जन्माला आलेला भयानक गुन्हा, ही सगळी घटना आज आपण पाहिली. मेरठची मुस्कान, इंदूरची सोनम रघुवंशी आणि आता अहमदाबादची रुबी. नाव बदलली, ठिकाण बदललं, पण पद्धत मात्र तीच. अनैतिक संबंध आणि अडथळा ठरणाऱ्या नवऱ्याचा कट्टर अंत. रुबीने दृश्यम स्टाईलमध्ये पती समीरचा खून करून किचन खाली पुरलं आणि त्याच स्टाईलवर उभं राहून ती महिने महिने स्वयंपाक करत राहिली. पण गुन्हा कितीही पद्धतशीर केला तरी खोटं आणि अपराधाचे पाय कधीच स्थिर राहत नाही. पण तुम्हाला या संपूर्ण घटनेबद्दल काय वाटतं? प्रेमानंच प्रेमाच्या आयुष्याचा शेवट केला असला तरी प्रेम करणं बरोबर आहे का? खरं प्रेम कसं ओळखावं? तुमची मतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.